Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुका बसस्थानक येथून ग्रामीण भागातील शेकडो विद्यार्थी शाळेसाठी बसमधून प्रवास करतात. त्यात बस वेळेवर येत नाही, आल्यावर बस वाहक विद्यार्थ्यांसोबत चुकीची वर्तणूक करतात. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. याला कारणीभूत एसटी महामंडळ चोपडा तालुका डेपो मॅनेजर यांचे नीट व्यवस्थापन नसल्यामुळे या प्रकारे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे हाल हाल होत आहे. दरम्यान, महाराष्ट्र टुडे मराठीचे प्रतिनिधी यज्ञेश्वर पाटील यांनी प्रत्यक्ष विद्यार्थ्यांची भेट घेऊन त्यांची प्रतिक्रिया घेतली. पाहूया यावर एक नवीन रिपोर्ट. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
मांजरोद गाडीवाल्याने आम्हाला त्या दिवस सांगितलं, ही मुलगी त्या दिवशी एकटी होती, मी नव्हती.
मला काय सांगितलं होतं, माझा भाऊ मी होती म्हणे, तुमच्या गणपूर गाडीवाल्यांचं दररोज होऊन गेलं, तुमची पास मी घेणार नाही म्हणे. मग त्या दिवशी माझी बहीण माहित नव्हती, आली नव्हती, तर ती परत चढली, तर म्हणे आता तुम्ही चढून गेले, आता तुमची पास घेतली का नाही म्हणे, मी पुढे पास घेणार नाही म्हणे.
तिसऱ्या दिवशी डायरेक्ट म्हणे,
भाडं काढेल म्हणे, पास घेणार नाही म्हणे.
म्हणजे पास असून तुम्हाला पास घेत नाही कंडक्टर साहेब वगैरे?
अकुलकुवा गाडी सुद्धा
त्या कंडक्टरचं नाव तुम्हाला काही माहिती वगैरे आहे का?
माहित नाही आम्हाला.
कंडक्टर तो बोलतो फक्त आम्हाला.
बाकीचे चढू देता, बाकीचे घेऊ देता.
ठीक आहे, ठीक आहे, चालतं, चालतं. तीन
3 महिना गाडी येत बी नाही.
हा.
आडवे आले, बडा पडली घ्या मग येत.
चोपडा गणपूर गाडी ना?
दुपारी गाडी ना बी 12:30 टाइम आहे, 2 वाजता गाडी लागते.
दररोज खराब होते, दररोज. जाऊ नका, जाऊ नका, जाऊ नका. मांजरोद गाडीवाला पटा या पोरेसले, आमनी गाडी येते, या मांजरोद गाडीवाला पटा, या मांजरोद गाडीवाला पटा ते पोरेसले.
हा, हा.
पटा तो मांजरोद गाडीवाला.
हा, हा.
चोपडा मांजरोद गाडीवाला मुलांना बसवत नाही, तुमची पास या गाडीला चालणार नाही असं म्हणताय लोक ते मांजरोद गाडीवाला. आणि हे मुलं कुठं कशा येतात संध्याकाळी, मग त्यांची गाडी येत नाही.
बरोबर.
कशा येतील?
बरोबर, बरोबर. संध्याकाळी त्यांना गाडी राहत नाही.
गाडी राहत नाही. कोणत्या बी गाडीला लटकून चालते.
आणि मुलींना, सर्व विद्यार्थ्यांना.
आणि मुली कसं लहान नाही तर 15 वर्षात पुढे मोठ्या मुली आहे सगळ्या.
बरोबर. हा, हा.
सरपंच, एक पण गाडी आमच्या गावाला 3 महिन्याच्या टाइमवर येत नाही ना, सकाळची गाडी.
तुमच्या गाव गणपूर ना? चोपडा तालुका गणपूर. हा, हा, हा.
सकाळची गाडी टायमावर येत नाही.
बरोबर. हा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.